नमस्कार, मी साक्षी अणासाने, एस MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. महान खंडोबा भक्त कैलासवासी बाबूराव बाबा पवार यांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र sonambe पंचक्रोशी ते जेजुरी पायी दिंडी सोहळ्याला उत्सवात सुरुवात झाली. यावेळी श्री खंडोबा महाराजांची वाजत गाजत पालखी काढण्यात आली. सत्तावीस फेब्रुवारी ते नऊ मार्च पर्यंत चालणाऱ्या या पालखी सोहळ्यात पंच्याहत्तर भाविक जेजुरी पायी वारी करणार आहेत. वाटेत केळी, भोजदरी, ब्राह्मणवाडा, गोरक्षनाथ टेकडी आदी ठिकाणी मुक्काम करून महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी पायी वारी जेजुरीत पोहोचणार आहे. या ठिकाणी निघणाऱ्या लिंग दर्शनानंतर वारीतील भाविक घराकडे परतणार आहे. वारीचे हे दहावे वर्ष आहे. वारीत रामदेव राजाराम पवार, संपत पवार, नारायण सातपुते, बबन पवार, त्र्यंबक पवार, राणू घोडे यांच्यासह sonambe, सोनारी, कोनांबे, हरसुले, धोंडबार, खापराळे गावातील भाविक सहभागी झाले आहे.
S मराठीसाठी दीपक भालेराव, sonambe. जागतिक महिला दिनानिमित्त भव्य महिला मेळावा व मनेगाव भूषण पुरस्काराचे वितरण शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद शाळा मनेगाव येथे होत आहे. या कार्यक्रमात मनेगावचे भूमिपुत्र उद्योजक रमण शिंदे, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता संदीप सोनवणे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता उद्धव मुरकुटे, भारतीय सैन्य दलातील कॅप्टन प्रणव सोनवणे, मुंबईचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेखा कपिले, राष्ट्रपती पुरस्कार विजेते पोलीस निरीक्षक उत्तमराव सोनवणे, आनंद स्कूल पुण्याच्या मुख्याध्यापिका सरला सोनवणे रेवगडे व पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या सहाय्यक सहकार अधिकारी हर्षला शिरसाट, लघु पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता Shivam Sonawane, engineer Vishal Murkute, I T engineer Akash Shinde, Brihanmumbai महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता संतोष सोनवणे व इंजिनियर प्रसाद पवार. तरी यशाचे उंच शिखर गाठलेल्या अशा मनेगावच्या भूमिपुत्रांच्या सत्कारासाठी मनेगावसह पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवत कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन संयोजकांनी केले आहे. एस मराठीसाठी दीपक भालेराव, sinnar. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathi news.